श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष पौर्णिमेला खास महत्त्व आहे. महाविष्णूचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रयांची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जयंती उत्सव साजरा केला जातो. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे देखील दूर होतील. भगवान दत्तात्रय हे त्रिदेवा ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रयांची पूजा करणे देखील खूपच शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा ही प्राप्त होत असते. असे मानले जाते की माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला होता. dattajayanti ही सव्वीस डिसेंबरला आहे. सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबरला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. मग आपल्याला याच दिवशी उपाय करायचा आहे. मग तुम्ही सव्वीसला देखील करू शकता किंवा सत्तावीसला केला तरी पण चालेल. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. मग तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला भगवान दत्तात्रयांची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी चौरंगावरती शुभ्र आसन ठेवायचं आहे. भगवान दत्तात्रयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना आपल्याला करायची आहे. तसेच दत्त महाराजांचा तुमच्याकडे जर फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती स्थापित केली तरी पण चालेल. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आजकाल पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे आपल्याला गंगाजल देखील मिळेल. त्या पाण्याने आपण अभिषेक घालायचा आहे आणि गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक हा आवर्जून घालायचा आहे. आणि जर फोटो असेल तर फोटो हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर धूप, दिवा, फुले ठेवायची आहे. आपण दत्त महाराजांना जाई आणि निशिगंधाची फुले ही अर्पण करायची आहे, कारण भगवान दत्त महाराजांना जाई आणि निशिगंधाची फुले अत्यंत प्रिय आहे. तसेच तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो किंवा मूर्ती ठेवली असेल तर आपण सोनं चाफ्याची फुले ही स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे. यामुळे स्वामी महाराज देखील प्रसन्न होतात व श्री दत्त महाराज देखील प्रसन्न होतात. त्यानंतर आपण या दिवशी नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. पूजेत भगवान दत्तात्रयांना पांढऱ्या रंगाची मिठाई ही जरूर अर्पण करावी. तसेच या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्यानंतर आपण भगवान दत्तात्रयांच्या दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण या मंत्राचा जप करावा. याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते.
तसेच या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. मग तुम्ही सकाळी घालू शकता किंवा संध्याकाळी घातली तरी पण चालेल. आपल्याला तीन धान्य एकत्र करायचे आहे. मग गहू, बाजरी, डाळ हे तीन धान्य एकत्र करून याची आपल्याला भाकर बनवायची आहे आणि ती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. मग तुम्ही दुसरे कोणते पण धान्य घेऊ शकता, फक्त आपल्याला तीन धान्यांचीच भाकर बनवायची आहे. ही भाकर बनवल्यानंतर तिच्यावरती आपल्याला थोडासा गूळ देखील पसरवायचा आहे. तसेच चिमूटभर हळद देखील पसरवायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद देखील आवर्जून पसरवावी. तसेच शुद्ध तूप देखील आपण टाकायचे आहे. त्यानंतर आपण ही भाकर कुत्र्याला खाऊ घालायची आहे. मग कोणत्या रंगाचा कुत्रा असला तरी पण चालेल, फक्त आपल्याला एवढ्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ही भाकर खाल्ली गेली पाहिजे. आणि ही भाकर बनवताना पहिल्यांदा आपण स्वयंपाक बनवायच्या अगोदर आपल्याला पहिल्यांदा ही भाकर बनवायची आहे, मग नंतर तुम्ही स्वयंपाकाला घ्या. आणि जेव्हा आपण ही भाकर कुत्र्याला खाऊ घालणार आहोत तेव्हा आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हे देखील म्हणू शकता. आणि कुत्र्याचे देखील आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. तसेच या दिवशी आपण बारा ते साडेबारा या वेळेमध्ये पूजा करायची नाही, कारण की बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. मग त्या वेळेमध्ये आपण पूजा सेवा ही करायची नाही. तसेच या दिवशी आपल्याला घरामध्ये देखील काही कामे करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल. आपण जेव्हा फरशी पुसत असतो तेव्हा या दिवशी फरशी पुसताना जे पाणी आपण वापरणार आहोत त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ टाकायचे आहे. तसेच दोन थेंब गोमूत्र देखील टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. या पाण्याने आपल्याला फरशी ही पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णतः दूर होईल. तसेच आपल्याला घराच्या बाहेर देखील पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि दोन थेंब गोमूत्र घालून हे पाणी आपल्याला बाहेर स्प्रे करायचं आहे. मग तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुम्ही असं पाणी स्प्रे केलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपल्याला कुत्र्याला किंवा गाईला देखील हुसकून लावायचे नाही. भरपूर वेळा आपल्या घरी कुत्रा येत असतो, मग आपण अशा कुत्र्याला हुसकून लावतो किंवा चप्पल उचलतो, काठी उचलतो, तर असे बिलकुलही करायचे नाही. या दिवशी जर उलट कुत्रा तुमच्या दारी आला तर तुम्ही त्याला काहीतरी खायला द्या, पण तसेच त्या कुत्र्याला हुसकून देऊ नका. किंवा दुसरी एखादी व्यक्ती तुमच्याकडे जर काही मागण्यासाठी आली तर तिला देखील तुम्ही अन्न द्या, पण ती व्यक्ती देखील तशीच जाता कामा नाही. कारण की फक्त एवढं लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, त्यामुळे त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी अन्न हे खायला द्यावे. कारण की जेव्हा आपण अन्नदान करत असतो ना, त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. आणि खरंच एखाद्या व्यक्तीला ज्याची जास्त गरज आहे त्या व्यक्तीला ती गोष्ट आपण दिली ना तर त्याचे आपल्याला कित्येक पटीने फळ हे प्राप्त होत असते.
त्यामुळे तुमच्या दारामधून कुत्रा असो किंवा दुसरी एखादी व्यक्ती असो, या दिवशी तशीच जाता कामा नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.